नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Shirasgaon तालुका कडेगाव येथील मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्पाला स्थानिक नागरिकांनी विरोध केलाय. माजी सरपंच संभाजी मांडके यांचे बेमुदत उपोषण सुरू आहे. हा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत नको अशी भूमिका येथील नागरिकांनी घेतली. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा अखंडित व भरवशाचा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन अंतर्गत राज्यभरात एकंदरीतच नऊ हजार दोनशे मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत आहेत. त्यापैकी पाच मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा शिरसगाव येथे होणार आहे. या प्रकल्पामुळे सोनसळ, शिरसगाव, सोनकिरे, पाडळी व चिंचणी येथील शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पासाठी बावीस एकर गायरान जमीन चुकीच्या पद्धतीने घेतले अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. स्थानिक लोकांना पूर्णतः अंधारात ठेवून प्रशासनाकडून हा प्रकल्प रेटून केला जात असल्याची जाणीव झाल्याने शिरसगाव येथील जनतेने दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ग्रामसभेत प्रकल्पाविरोधात उठाव केला. या ग्रामसभेत पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांसमोर ग्रामस्थांनी हात उंचावून प्रकल्पाला कडाडून विरोध केलाय. या जागेची भूमी अभिलेख विभागाकडून मोजणी केली, मात्र हद्दी दाखवण्यापूर्वीच या गायरान जमिनीत प्रकल्पासाठी संरक्षण भिंतीचे काम घाईघाईने सुरू केले. आता हद्द दाखवली आहे, यात गायरान जमिनीची डंख संरक्षण भिंती बाहेर जात आहे. सध्या हे थांबवण्यात आले. वन विभागाने आठशे पाच झाडांपैकी चारशे सहासष्ट झाडांच्या तोडीसाठी परवानगी दिली होती. वन विभागाच्या परवानगीपेक्षा अधिक वृक्षतोड केली आहे. त्याहून गंभीर बाब म्हणजे वन विभागाने तीस दिवसांची मुदत दिली होती, तरी या मुदतीनंतरही वृक्षतोड केली आहे. येथे पंधराशेहून अधिक झाडे होती, मात्र कागदावर आठशे पाच झाडांची नोंद वन विभागानेच घेतले अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. या वृक्षतोड प्रकरणी दंडात्मक कारवाई झाली आहे असे समजते. शिरसगाव तालुका कडेगाव येथील माजी सरपंच संभाजी मांडके यांचे मागील पाच दिवसांपासून प्रकल्पस्थळी उपोषण अद्याप सुरूच आहे. Bureau report, seven star news.